आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच कालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही maharashtra बघा आणि त्याच्या अगोदरचा maharashtra बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा maharashtra हा ह्याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून maharashtra मध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे, कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आहेत, आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी maharashtra त नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून.
विदर्भ दौऱ्यावर असलेल्या raj thackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली nagpur मध्ये आणि nagpurच्या पत्रकार परिषदेमधून त्यांनी पुन्हा एकदा तीच गोष्ट सांगितलेली आहे जी त्यांनी या अगोदर एका जाहीर सभेतून स्पष्टपणे सांगितली होती. ती म्हणजे शरद पवार यांनी जेव्हापासून maharashtraमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सुरुवात केली तिथपासून maharashtraमध्ये जातीपातीचं घाणेरडं राजकारण चालू झालं. शरद पवार यांनी प्रत्येक वेळी प्रत्येक घटनेमध्ये जातपात आणून प्रत्येक घटनेला प्रत्येक गोष्टीला गालबोट लावलेलंच आहे. कोल्हापूरचे छत्रपती संभाजी जेव्हा भारतीय जनता पक्षातर्फे खासदार झाले तेव्हा पवारांचा पोटशूळ इतका वाढलेला होता की पवार बोलून गेले, अगोदर छत्रपती पेशव्यांची नेमणूक करायचे, आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करायला लागलेले आहेत. पण मग जेव्हा तुम्ही करवीरच्या छत्रपती शाहू यांची भेट घेता, त्यांच्यासोबत राजकारण करता, राजकारणात त्यांना पाठिंबा देता, महाविकास आघाडीतर्फे त्यांना जिंकवून आणता, तेव्हा अफजल खान छत्रपतींची भलावण करत आहे असं म्हणायचं का? कारण पवार कसे मुस्लिम धार्जिणे आहेत हे आतापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. पुणेरी पगडी आता बंद करा, आता इथपासून फुलेंची पगडी वापरा, हेच बोलले होते ना. मराठा विरुद्ध ओबीसी, ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर, maharashtraमध्ये हे वाद कोणी पेटवले जरा विचार करा की. मध्यंतरी आपल्याला maharashtraची फार काळजी आहे, maharashtraच्या जनतेची आपल्याला फारच चिंता आहे, असं काहीसा भाव चेहऱ्यावर आणून शरद पवार बोलून गेले होते की मला आता काळजी वाटत आहे की महाराष्ट्राचा सुद्धा मणिपूर होतो की काय. आणि यावर बोलताना raj thackeray स्पष्टपणे बोलून गेले की महाराष्ट्राचा मणिपूर होऊ नये यासाठी तुम्ही हातभार मात्र अजिबातच लावू नका. काय चुकीचं बोलले राजसाहेब ठाकरे? करेक्ट बोललेत एकदम. खरं तर पवारांची मनापासून इच्छा असावी की महाराष्ट्रामध्ये सुद्धा असं काहीतरी घडावं आणि त्यावर आपण आपली राजकीय पोळी भाजून घ्यावी. आता अनेक जण असं सुद्धा म्हणतील की ह्याला काय अर्थ आहे, राजसाहेब ठाकरे तर सुपारीबाज आहेत वगैरे वगैरे वगैरे. राजसाहेब ठाकरे कधी काय भूमिका घेतील कोणीच सांगू शकत नाही. कधी ते पवारांचं कौतुक करतात तर ते कधी पवारांची जाहीर चिरफाड सुद्धा करतात. राजसाहेब ठाकरे यांचा काहीच भरोसा नाही. अहो, असं का बोलता तुम्ही? त्याचं कारण असं आहे की राजसाहेब ठाकरे एकदा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित एका कार्यक्रमामध्ये गेलेले होते. तिथे उस्मान ठाकरे सुद्धा आलेले होते आणि तिथे भाषण करत असताना राजसाहेब ठाकरे यांनी शरद पवार यांचं थोडंसं कौतुक केलं आणि त्यांच्या काही आठवणी सांगितल्या. अनेक जणांना आता असं वाटायला लागलेलं आहे की राजसाहेब ठाकरे जे अगोदर शरद पवारांची स्तुती करत होते ते आता त्यांची निंदा का करत आहेत? साधी गोष्ट आहे, एखाद्याला भेटायला गेल्यानंतर त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण त्या व्यक्तीला असं म्हणू शकतो का, अरे वा आज तुझा वाढदिवस आहे, खूप छान बरं का, किती वर्षांचा झालास, ऐंशी वर्ष, वा वा खूप छान, आता बस झालं बरं का, खूप जगलास, असं म्हणतो का कधी आपण कोणाला? नाही म्हणत ना. ती एक फॉर्मॅलिटी असते, औपचारिकता असते की आपल्याला वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करावं लागतं. ते अभिष्ट चिंतन राजसाहेब ठाकरे यांनी त्यावेळी केलं. बरं, राजसाहेब ठाकरे यांनी तेव्हा कुठलाही राजकीय मुद्दा काढलेला नव्हता, जो उद्धव ठाकरे नेहमी काढतातच. राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी सद्भावना दिवस साजरा करणाऱ्या काँग्रेसच्या मंचावर जाऊन भाषण करत असताना राजीव गांधी यांच्याबद्दलच्या आठवणी सांगत बसण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांनी narendra modi आणि भारतीय जनता पक्षावरच सडकावून टीका केली. त्याची काही गरजच नव्हती. वेळ काय, काळ काय, प्रसंग काय, घटना काय, हे सगळं बघून माणसाला व्यक्त व्हावं लागतं. मात्र व्यक्त होण्यासाठी सुद्धा अक्कल लागते, जी यांच्याकडे अजिबातच नाही, कारण हे लहानपणी खूपच लहान होते आणि अजूनही हे खूपच लहानच आहेत. तर मुद्दा असा आहे मित्रांनो की राजसाहेब ठाकरे यांनी शरद पवार यांच्याबद्दल जी वक्तव्य केलेली आहेत, जी विधानं केलेली आहेत, ती कुठे ना कुठे शंभर टक्के खरी आहेत असं अनेक जणांना वाटणं साहजिक आहे. शरद पवार हे राजकारणातले अत्यंत दुतोंडी व्यक्तिमत्व आहे. शरद पवार यांची मनापासून जबरदस्त इच्छा आहे की त्यांना त्यांच्या लेकीला maharashtra राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायची आहे. मात्र पवार हे कधीही बोलून दाखवत नाहीत, बोलून दाखवणार सुद्धा नाहीत. उलट उस्मान ठाकरे यांना त्यांनी अत्यंत मस्तपणे तोंडघशी पाडलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आवाहन दिलं होतं की शरद पवार आणि काँग्रेस यांनी अगोदर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा आणि मग निवडणुकीला सामोरं जावं. उस्मान ठाकरेंना असं वाटत होतं की ते असा दबाव निर्माण करून स्वतःचं नाव पुढे आणतीलच. मात्र शरद पवार यांनी त्यांच्या तोंडाला दनादन पानं पुसली आणि मीडियासमोर जाहीर करून टाकलं की मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून आम्ही बाहेर पडलेलो आहोत. म्हणजे आता मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे कोणीही नाही. त्यामुळे आता ही लढत थेट उस्मान ठाकरे विरुद्ध काँग्रेस अशी होणार आहे. आता या दोघांपैकी मुख्यमंत्री पदाचा चेहरा उस्मान ठाकरे यांच्या गटातर्फे उस्मान मियाँ आहेत, तर काँग्रेसतर्फे ही लिस्ट खूप मोठी आहे. नाना पटोले आहे, पृथ्वीराज चव्हाण आहेत, बाळासाहेब थोरात आहेत. त्यात भरीस भर म्हणजे नव्यानेच काँग्रेसचे जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांची सुद्धा इच्छा होऊ शकते. त्यामुळे उस्मान मियाँ यांना आता काँग्रेसमधून सुद्धा प्रचंड विरोध होतोय आणि काँग्रेसतर्फे त्यांना मोठं आव्हान सुद्धा आहे. आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नाहीत असे पवारांनी जाहीर जरी केलेले असले तरीही पवारांच्या मनातली सुप्त इच्छा maharashtra जाणून आहे. त्यांना त्यांच्या लेकीला मुख्यमंत्री बनवायचीच आहे, त्याचसाठी सगळी लफडी आणि राडे सुरू आहेत. शरद पवार आणि त्यांच्या राजकारणाचा एकंदर ढोंगीपणा बघा. नुकतीच सरकारने शरद पवार यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा दिलेली आहे. यावर सुद्धा शरद पवार नाराज झालेले आहेत आणि पवारांचं म्हणणं असं आहे की माझ्या व्यक्तिगत गोष्टी जाणून घेण्यासाठी मुद्दामून माझी सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. आता गंमत बघा, जर यांची सुरक्षा वाढवली नसती तर यांची कन्या सुप्रिया सुळे यांनी थैमान घातलं असतं की सरकारला अजिबातच देणं घेणं नाही, माझ्या वडिलांच्या जीवाशी खेळतंय हे सरकार, त्यांना सुरक्षा पुरवत नाहीये, हे सरकार असंवेदनशील आहे. आणि आता सुरक्षा वाढवली आहे तेव्हा पवार बोंब मारत सुटलेले आहेत की माझ्या वैयक्तिक गोष्टी जाणून घेण्यासाठी सरकार मुद्दाम असं करते. अहो, सरकारला काय देणं घेणं तुमच्या वैयक्तिक गोष्टी जाणून घेण्यात? तुम्ही काय करणार आहात, तुम्ही कसं करणार आहात, सगळ्यांना आता कळून चुकलेलं आहे. येन केन प्रकारे लोकांची माथी भडकवून जमलंच तर कुठेतरी छोट्या मोठ्या दंगली घडवून आणून, थोडाफार हिंसाचार घडवून आणून आपण आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, ही राजकारण्यांची जी जुनी पद्धत आहे त्याच्याशी सुसंगत असं काहीतरी तुमचं राजकारण असणार आहे. हे ढळढळीत सत्य कोणीही नाकारू शकत नाही. ज्याप्रमाणे mumbai मध्ये बारा बॉम्बब्लास्ट झाल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री असताना तुम्ही न झालेला तेरावा बॉम्बब्लास्ट घडवून आणला होता, त्याचप्रमाणे तु-, तुम्ही आणखी असे अनेक बॉम्बब्लास्ट घडवून आणू शकता. याची सरकारलाच काय, maharashtra तल्या सामान्य जनतेला सुद्धा पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे तुमचं राजकारण लपून राहिलेलं आहे असं अजिबातच नाहीये. उलट सरकारने तुमची सुरक्षा आत्ता सध्या कदाचित यासाठी वाढवलेली असणार आहे, त्याचं कारण maharashtra मध्ये सध्या जे सामाजिक आणि राजकीय अस्थिर वातावरण निर्माण झालेलं आहे त्याचा फायदा घेऊन तुम्ही किंवा मनोज जरांगे सारख्या तुमच्या पट्टशिष्यांनी संधीचा फायदा उचलत काही घातपात घडवून आणू नये याची खबरदारी म्हणून कदाचित सरकार आणि सुरक्षा यंत्रणा सतर्क आहेत. सरकारने माझी झेड प्लस दर्जाची सुरक्षा वाढवलेली आहे असं सांगून एक प्रकारे पवार साहेब तुम्हीच सरकारच्या कामाची पोचपावती दिलेली आहे की सरकार काम करतंय. पण तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण घुसडण्याची जी सवय लागलेली आहे ना, त्यामुळे कदाचित अजूनही तुम्ही अजन्म भावी पंतप्रधान आहात आणि तुमची लेक सुद्धा अजन्म भावी मुख्यमंत्रीच राहील जर त्यांचं राजकारण सुद्धा त्यांनी तुमच्याच प्रमाणे चालू ठेवलं तर. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्टपणे जी आपली भूमिका मांडलेली आहे शरद पवार यांच्याबद्दल की शरद पवार यांनीच maharashtra मध्ये जातीपातीचं राजकारण सुरू केलेलं आहे, maharashtra तला सामाजिक सलोखा कमी होण्यामध्ये शरद पवार यांचाच सगळ्यात मोठा हात आहे, असा धडधडीत आरोप raj thackeray यांनी शरद पवार यांच्यावर केलेला आहे. या मताशी तुम्ही कितपत सहमत आहात? तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, हे तेच शरद पवार आहेत ज्यांनी सांगितलं होतं की आपल्या देशाला महाभारत आणि रामायणाची अजिबातच गरज नाहीये. गरज आहे मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की रामायण आणि महाभारत ह्या आपल्या देशाच्या महान संस्कृतीचा ठेवा आहेत. मा जिजाऊंनी देखील छत्रपती शिवराय यांच्यावर संस्कार करत असताना त्यांना देखील रामायण आणि महाभारताचे किस्से, कहाण्या आणि त्यातले प्रसंग सांगितलेले आहेत. रामायण आणि महाभारतातून आयुष्याबद्दल आपण इतकं काही शिकू शकतो ज्यामुळे न केवळ स्वतःचंच तर आपण आपल्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांचं सुद्धा आयुष्य बदलवू शकतो. रामायण आणि महाभारत वाचल्याने जाज्वल्य धर्माभिमान अजून वाढतो. हे या राजकारण्यांना होऊ द्यायचं नाहीये, म्हणून हे सोयीस्करपणे, अगदी शिस्तबद्धपणे आपली संस्कृती, आपले संस्कार, आपला धर्म, आपले शास्त्र सगळं काही संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र हे होणं अजिबातच शक्य नाही जोपर्यंत तुमच्या आमच्यासारखे सगळेजण आहेत. मित्रांनो, लवकरच धर्म, नीती, शास्त्र, संस्कार आणि संस्कृती यांवर आधारित जाज्वल्य धर्माभिमानाचं एक नवीन यूट्यूब चॅनल आम्ही सगळ्यांच्या सेवेत घेऊन येत आहोत. त्याबद्दलची विस्तृत माहिती उद्याच आम्ही जाहीर करणार आहोत. हे केवळ एवढ्याच साठी आहे की आपल्या हिंदू धर्मावर, देवी देवतांवर, आपल्या संस्कृतीवर, धर्मावर, शास्त्रावर जे लोक अंधाधुंदपणे बेताल टीका करत सुटलेले आहेत त्यांच्या त्या बेताल टीकेला चोख उत्तर तिथूनच मिळेल आणि ते सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीनं. या व्यतिरिक्त आपल्या जाज्वल्य धर्माचा आणि संस्कृतीचा वारसा आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला देता यावा, केवळ एवढ्याच उद्देशाने हे नवीन यूट्यूब चॅनल आम्ही तुमच्या सेवेमध्ये सादर करणार आहोत. तेव्हा त्या नवीन यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.